रावेरीतले आहेत, हे पाचोऱ्याचं आहे, यांनी वृक्षारोपणाचं हे दिलं होतं.
आणि के के मूव्हचा एक एक थीम होता, त्यांनी त्यांच्या अ, पुतळे वगैरे पण तिथे लावलं होतं आणि पोलिंग स्टेशनला घेऊन लोक म्हणजे खुश झाले.
हे महिला बचत गटांना आपण मोबिलाइज केलं आणि याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि P D D R D सरांचं खूप सहकार्य लाभलं. याच्यामध्ये सर्व महिलांनी साधारणतः आपल्याकडे सत्तावीस हजार बचत गट आणि दोन लाख सत्तर हजारच्या आसपास त्यांची एकूण संख्या आहे. तर त्याच्यापैकी दोन लाख चाळीस हजार महिलांचं आपल्याकडे झाला असा एक प्राथमिक अंदाज आहे. फायनल रिपोर्ट्स आपल्याकडे ऑफिशियली बी डी ओकडे येणार आहेत, परंतु ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी साधारणपणे दोन लाख चाळीस हजारांनी एकत्रितपणे जाऊन मतदान केलं आणि त्यांनी बघू शकता आपण सगळ्या एकाच थीममध्ये गेले, उत्सवासारखं त्यांनी तिथे साजरं केलं. शहरी भागात पण बचत गट जी होती ते पण साठ हजारच्या आसपास त्यांनी एकत्रित येऊन मतदान केलेलं आहे.
आणि याच्यामध्ये ओनली महिला नाही होती. वो आपण स्क्रीनशॉट टाकला होता, मेसेज आला काही लोकांचा, तो तुम्ही तुम्हाला पाठवलं होतं ते इन्क्लूड करा. हो, अच्छा, चलो टाकलं, चलो तुम्ही दाखव, फिर नाही टाकलं तर मी दाखव.
हा, येस, नेक्स्ट. तृतीयपंथीय मतदारांनी पण चांगला प्रतिसाद दिला, त्यांचं पण वोटिंग झालेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपण सगळ्या ठिकाणी जिथं व्हीलचेअर होत आहे त्यांना ज्यांना चालण्यात,
व्हीलचेअर होते आणि जिल्हा परिषदने तीनशे चव्वेचाळीस व्हीलचेअर खरेदी करून दिले होते.
हे ज्येष्ठ नागरिक सॉरी दिव्यांग मतदारांसाठी त्यांचं पण मतदान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आपल्याकडे सगळ्या ठिकाणी रेकॉर्डिंग झालं
जिल्हा ज्येष्ठ दिव्यांग मतदानाची टक्केवारी पंच्याहत्तर से पुढे, उसका एक्झॅक्ट कन्फर्मेशन मिले, बट सेव्हन्टी फाईव्ह से पुढे.
आहे. दिव्यांगांनी पण काही ग्रुपमध्ये येऊन एकत्रित मतदान केलं, त्याचे काही फोटोज येते. सर, आपण मतदान केंद्रांवर बाल संगोपन केंद्र केली होती. एकूण अठराशे सदुसष्ट बाल संगोपन केंद्र आपण जिल्हाभरात केली होती. तिथे पण ज्या महिला कडे लहान मुलं होते ते तिथं ठेवून जाऊ शकत होते, त्यांनी मतदान केलं आणि मग ते पण मतदानापासून वंचित नाही राहिल्या महिला. कुठल्याच महिला मतदानापासून वंचित न राहावे यासाठी आपण हे सरांनी केलं. सर, आपण मतदान केंद्रांवरती अठराशे सदुसष्ट मतदान केंद्रांवरती बाल सॉरी हे आरोग्य केंद्र स्थापन केले होते आपण, आरोग्य तपासणी केंद्र. आणि या आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून काल साधारणतः पंधरा हजारपेक्षा जास्त त्यांनी प्राथमिक तपासणी करून घेतलेली आहे.
नाही, इसमें मी सांगतो, याचा लाभ घेणारे पंधरा हजार सहाशे सोळा लोकांनी काल ओपीडीचा लाभ घेतलाय. त्याच्यामध्ये सर्वात जास्त लाभ जो आहे भुसावळमध्ये पंचवीसशे सत्तावीस लोकांनी घेतलाय. दुसऱ्या नंबरवर आहे, एक सेकंड, सॉरी, दुसऱ्या नंबरवर आहे मुक्ताईनगर, सतराशे आठ लोकांनी लाभ घेतलाय. तिसरे नंबरवर आहे चाळीसगाव, चौदाशे एकोणऐंशी लोकांनी लाभ घेतलाय. हे ग्रामीण आहे, जळगाव शहरचे आकडे वेगळे आहेत.
नेक्स्ट.
हे महिला बाल कल्याण विभागाकडनं तीनशे पंचेचाळीस ज्या महिला आहेत त्याच्यामध्ये काही सेक्स वर्कर्स पण होते, त्यांचं पण मतदान करून घेतलं, त्यांना पण फॅसिलिटेट केलं. आणि काही ठिकाणी ज्यांना घरेलू हिंसाचार याच्यामध्ये ज्या काही पीडित होत्या त्यांना पण काही त्रास होऊ नये त्यांना पण मोबिलाइज केलं.
चार लोकांना पोलीस प्रोटेक्शन देऊन जिल्हा प्रशासनाने मदत करायला मदत केलं. या अशी महिला होती जो घरगुती हिंसाचारमुळे पीडित होती. त्याच्यामध्ये दोन चाळीसगाव, एक पाचोरा आणि एक भुसावळ. भुसावळवाली ऍक्च्युली जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन मतदान केले, बट होती भुसावळला. ये महिला अशी होती ज्यांना घरगुती हिंसाचार झाला असल्यामुळे त्यांना घर सोडून जावं लागलं, परंतु त्यांचं नाव जो आहे त्यांचे नवरा सोबत ज्या ठिकाणी ते राहत होती तर त्यांनी खूप हिंमत आणि धैर्य दाखवलं, त्याच्या मी सराहना करतो. आणि त्यांनी जाऊन जो मतदान केलं हे एक सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहे आणि खूप हिंमत दाखवून त्यांनी तिथे जाऊन मतदान केलं. कुठल्याही म्हणजे घटना घडली नाही, परंतु या गोष्टीचे नियोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने केलं करण्यात आलं होतं. कुठलेही मतदान सुटू नये याच्यासाठी एक मोठं काम झालं. एकवीस लोक असे पण आहेत जो जो सिंधमधून या ठिकाणी आलेले होते, त्याला म्हणजे नागरिकता मिळाली. त्याच्यामध्ये काही लोकांनी मतदान केलं. माझ्याकडे सहा लोकांची माहिती होती, पण बाकी मी पण केलं मला माहिती, ज्यांना रिसेंटली सिटीजनशिप मिळालं होतं,
सर, ते चार कोण कोणते आहेत?
म्हणजे नाम नाही आहे.
नाही, नाव फक्त फिगर.
दोन दोन चाळीसगाव, एक पाचोरा आणि एक भुसावळ, बट वोटिंग जळगाव ग्रामीण.
नेक्स्ट, हे अंमळनेरच्या इथले एकत्रित महिलांनी, सेक्स वर्कर महिलांनी एकत्रित जाऊन मतदान केलं, त्यानंतरचे फोटो आहेत.
पुढे
पुढे घ्या. जी आपण स्पर्धा ठेवली होती त्या स्पर्धेचे विजेते पण आज आपण जाहीर केले आणि त्यातले काही फोटो आहेत. हे
नाही, इसका विजेता जाहीर करना. अच्छा, आपण स्पर्धा ठेवली होती की एक तुम्हाला वोट इन your fashion करके एक स्पर्धा ठेवली होती, त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे फार चांगला प्रतिसाद मिळाला. जिल्हा परिषदची उप मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती क्या नाम आहे, स्नेहा कुलशे, शी ते त्यांचे अध्यक्ष होते, त्याच्याबरोबर महिला बाल कल्याण अधिकारी होते आणि और भी लोक होते.
स्नेहा कुडचे कुडचे
त्यांनी आज त्याची निवड प्रक्रिया काल रात्रीपर्यंत याच्यावर पाठवण्याची आपण मुभा दिली होती, परंतु त्याच्या हा ज्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केला त्याची हा नाव सांगा, फर्स्ट कोण आहे सांगा ना.
नाव नाव सांग. आकर्षक वेशभूषा नवयुवक मध्ये पहिला आहे उमेश राजपूत.
काय नाव आहे?
उमेश राजपूत
कुठला आहे?
जळगावचे.
ती माहिती जळगावचे जळगावचे आता ती डिटेल्स देतो तुम्हाला मग प्रेसमध्ये सर्वांकडे.
हं?
दुसरा कोण आहे?
आकर्षक वेशभूषा नवयुवतीमध्ये मयुरी सूर्यवंशी आहे.
त्याच्यानंतर आकर्षक मोठा समूह याच्यामध्ये जैन पारिक फोर्टी एट या इन्स्टावरून आलेला फोटो आहे आपल्याकडे, त्याचे डिटेल्स आहेत. जैन प्रतीक,
जैन प्रतीक.
हां, त्यांच्या याच्यावरून त्यांचा ग्रुप असणार आहे तो. नंतर बेस्ट स्टोरीमध्ये प्राध्यापक शंतनू महाजन फैजपूर, त्यांचे वडील घरातून मयत झाले असताना पण ते मतदानाला गेले.
काय स्टोरी काय?
डॉक्टर.
हां, लोकमतने पण आज छापली होती वाटतं ते बातमी.
पेपरला आलं.
आणि बेस्ट क्रिएटिव्हसाठी अंबिका फोटो स्टुडिओ यांना पहिला प्राइज मिळालेला आहे. आणि ह्या प्रत्येक गटातले एक ते तीन आम्ही जे आहेत ना ते सरांकडे शेअर करतो, बी I O साहेबांकडे, ते तुम्हाला डिटेल्स पाठवतील सर.
तो जेवढे आपण अवॉर्ड जाहीर केले होते ते अवॉर्ड आज आपण म्हणजे क्लोज ऑफ पोलचा रिपोर्ट आता पाच वाजता पाठवला तुमच्या समोर, आणि त्याच्या वो रिपोर्ट पाठवताना सगळे अवॉर्ड पण आपण जाहीर केला आहे की किती लोकांकडे बोर्ड लागणार आहे, किती लोकांकडे हे लागणार आहे. आणि एक और गोष्टी सांगतो की ये जो बोर्ड्स वगैरेची जो स्पर्धा आहे याच्यामध्ये सगळे एरियामध्ये काही ना काही आहे. असं आपण अजिबात म्हणू शकणार नाही की या एरियामध्ये या म्हणजे कुठल्याही प्रकारच्या म्हणजे उसका आयडेंटिफिकेशन मुश्किल आहे. आणि सगळे ठिकाणी चांगला म्हणजे उत्सुकतामध्ये लोकांनी मतदान केलं, एक त्योहारच्या वातावरणामध्ये केलं. मी आपल्याला आतापर्यंत आपण युजली बोलताना महिला बचत गट बद्दल बोलतो, परंतु ज्या ठिकाणी आपले सगळे डॉक्टर्सांच्या एक म्हणजे ऑल मेजर डॉक्टर्स म्हणजे ज्या घटकमध्ये युजली मतदान कमी होत होतं त्याच्यामध्ये एक हे डाउनलोड करून व्यवस्थित प्ले करा ना, इसको ऑनलाईन मत प्ले करा.
बरोबर सांगते.
हा ती एक सेकंड, हा हे आहे आपल्या रोटरी क्लबने एक चांगली हे घेतली होती संकल्पना, त्याची एक हे आहे, त्याच्या आपण हे पण साजरा केला त्यांच्या पाचशे दहा लोकांनी rotary club of gold सिटीचं मतदान केलं. त्यांचे फॅमिली नाईन्टी एट मेंबर्स आणि त्यांचे परिवार जोडून पाचशे दहा लोकांनी मतदान केलं.
और त्यांचे ऑफिसेस वगैरेमध्ये पण त्यांनी म्हणजे फोटो वगैरे पाठवले की पूर्ण ऑफिसने मतदान केलं वो सगळे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट वोटिंग ऑफिसेस वगैरे जो आहे. और त्याचा परिणाम आपल्याला जळगावमध्ये जो एक्स्ट्रा वोटिंग झालेला आहे यावेळी, जो ऑलमोस्ट बारा हजार लोक, जो आपण वीस हजार लोक जो आपण म्हणतो ना की एक्स्ट्रा वोटिंग झालेलं आहे, ते कॉलनी एरियाजमध्ये जादा वोटिंग झालं असल्यामुळे त्याच्यामुळे मेजर बूस्ट या मतदान टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. गर्दी पण आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसली. कुछ स्क्रीनशॉट असेल एक बघा ना, हे पाठवलं मी, ठीक आहे,
सर्व पीपीटी डाल.
अभी डाल देतो. तो मतदानाची टक्केवारी वाढली. आता याच्या ये जो चार भाग आहे इलेक्शनमध्ये विभिन्न, की आपलं टक्केवारी वाढवणं, दुसरं आहे की म्हणजे पार्टिसिपेशन वाढवणं, म्हणजे सगळे लोकांनी, सगळे घटकच्या लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. आपण महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव ये जो पाच कॅटेगरी आयडेंटिफाय केले होते ज्याच्यामध्ये मतदान कमी आहे ते आपण केलं. अचूकपणे निवडणूक प्रक्रिया, शांतताप्रमाणे निवडणूक प्रक्रिया आणि एक एक वातावरण चांगलं निर्माण करणं अबाउट इलेक्शन्स, पारदर्शक निवडणूक, सगळ्या गोष्टीमध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं सगळ्यांचं सहकार्य पण आपल्याला लाभलेलं आहे. आता याच्यानंतर या निवडणूकच्या संदर्भात आपलं इलेक्शन म्हणजे काउंटिंग पूर्वीच्या तयारीच्या पुढच्या प्रेस कॉन्फरन्स दोन जून म्हणजे काउंटिंगच्या दोन दिवस पूर्वी होणार आहे, तो त्याबद्दल आपण सगळेजण त्या दिवस पण यावं. शिक्षक मतदारसंघच्या जो निवडणूक प्रक्रिया त्या म्हणजे पोस्टपोन करण्यात आलेला आहे, त्याची आज ऑर्डर आली आहे, तो त्याची आपण सगळ्या लोकांनी माहिती ठेवावं. और मी आदरणीय श्री अंकुश पिनाटे साहेबांना काही जरासं बोलायला बोलवतो.
सरांनी सर्व मुद्दे सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे काही नवीन वाढ करायची गरज नाही. अत्यंत शांततेत निवडणुकांनी व्यवस्थित पार पडली, त्याच्याबद्दल सर्व उमेदवार, पोलीस प्रशासन, सर्व आमचे सहकारी, इतर विभाग आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, वेळोवेळी त्यांनी जे वार्तांकन केलं, विशेषतः निवडणूक प्रक्रियेबद्दलच जास्त बातम्या पेपरमध्ये वगैरे वाचायला मिळत होत्या आणि त्याच्यामुळे लोकांना याच्याबद्दल थोडीशी जागृती पण झाली. चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
सर, तुमच्या आंघोळीला मुहूर्त केव्हा भेटेल?
<laughs> नाही, मी आंघोळ केली सकाळी, पण काल साडेचार पासून झोपलो नाही पहाटे.
और सर, जो आपका वीडियो था ना, चला झाले तर
सर, ते वयोमानानुसार
हा,
मतदान करूया, ये पब्लिक ने भी शेयर किया है बहुत ज़्यादा.
वयोगटा
काय म्हणलं?
सर, वयोगटानुसार मतदार फिगर केव्हा मिळेल?
वयोगटानुसार मतदान.
उसका स्क्रूटनी वो सब वय वृद्ध, वो पुरुष महिला, उसमें जरा वेळ लागतो ना, तो एनालिसिस कर, वो तो चलता रहता है.
वयोगटानुसार आपल्याकडे आकडेवारी नसते शक्यतो.
आत्ताची जी